उद्धव ठाकरेंनी अतिशय आक्रमक भाषेत अगदी गेल्या अडीच वर्षात आपल्या प्रत्येक भाषणात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सोबत गेलेल्या प्रत्येक आमदारावर टीका केली. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी पलटवारही केले. आता शिवसेनेतील बंडखोरीला तीन वर्ष होत आहेत, पण दोन्ही बाजूने होणारी टीका थांबलेली नाही.
ज्या वेळेला आपल्या शिवसेनेमध्ये गद्दारांनी गद्दारी केली, होय गद्दारच गद्दारच म्हणणार. तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने हे जे तमाम चाळीस रेडे म्हणा किंवा चाळीस गद्दार आहेत त्यांना प्रश्न विचारतोय, मला प्रश्नाचं उत्तर पाहिजे. गद्दारी करून तुम्ही चांगलं चाललेलं महाविकास आघाडीचं सरकार पाडलं. सोन्यासारखी माझी Shivsena, छत्रपतींचा पवित्र भगवा, मोदी तुम्ही त्या भगव्याला कलंक लावलेला, गद्दारीचा कलंक लावलेला आहे. आणि परवा जागतिक गद्दार दिन, आपल्या गद्दारीला एक वर्ष होईल आपल्या आपल्या लोकांनी केलेल्या. आणि आपले मिंदे सांगतात की मी चांगलं सांगतोय तोपर्यंत ऐका, नाही तर दुसरं रूप दाखवावं लागेल. अरे तुमचं रूप दुसरं काय आहे हे सुद्धा लोकांमध्ये पोहोचवण्याचं काम परत तुमचं आहे. ते भुरटे आहेत, चोर आहेत, गद्दार आहेत, तोतये आहेत, त्यांना मला सांगायचंय की तुम्ही Shivsena नाव चोरू शकाल असं तुम्हाला वाटत असेल, पण Shivsena नाही चोरू शकत. आपलं पक्ष चोरले, नाव चोरले, निशाणी चोरले.
पण मला तुम्ही सगळ्यांनी एकच हात वर करून मोठी आवडून वचन द्या की काही झालं तरी आमच्याकडनं गद्दारी होणार नाही.
म्हणतील की एकच तिकडे सगळं आहे, एक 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 एकटाच आहे, पण इकडे एकनिष्ठ आहे. एकनिष्ठ सगळे एवढे माझ्या समोर बसलेले आहेत. ज्या वेळेला आपल्या शिवसेनेमध्ये गद्दार
मंडळी, ऐकलं तुम्ही, उद्धव ठाकरेंनी गेल्या अडीच वर्षात आपल्या शिवसैनिकांकडून अनेक वचनं घेतली, अनेक आश्वासनं घेतली आणि त्यांनी समोरच्यांना गद्दार म्हटलं. त्या गद्दारीचा वर्धापन देखील सांगितला. पण अडीच वर्ष झाली आणि होतंय काय त्याच्यावरच आपण नजर टाकणार आहोत, कारण शिवसेनेतल्या बंडखोरीला आता जवळपास तीन वर्ष होत आहेत, पण दोन्ही बाजूने होणारी टीका थांबलेली नाही आणि त्याचा पुढचा अंक आता महाराष्ट्रात सुरू झालाय. मंडळी, एकनाथ शिंदे महायुतीसोबत पुन्हा सत्तेत विराजमान झालेत आणि त्यानंतर त्यांनी ठाकरेंची Shivsena खालसा करण्याचा जणू चंगच बांधलाय. त्यासाठी त्यांनी ठाकरेंच्या सेनेतील प्रत्येक नाराज नेता, पदाधिकारी, आजी माजी आमदार, आजी माजी खासदारांमधल्या प्रत्येकासाठी गळ टाकायला सुरुवात केली आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे राज्यात महायुतीचं नवं सरकार आल्यापासून गेल्या तीन महिन्यात ठाकरेंच्या पक्षातून बाहेर पडणाऱ्यांची संख्या ही लक्षणीय आहे आणि त्यातही सर्वाधिक नाराज ठाकरे सैनिकांनी शिंदेंची साथ देणं पसंत केलंय. ही बाब विचार करण्यासारखी आहे. शिंदेंच्या शिवसेनेनं आपल्या इन्कमिंगचा पुढचा टप्पाही एव्हाना सुरू केलाय आणि त्याला नाव देण्यात आलंय ऑपरेशन टायगर.
शिंदेंच्या शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची सुरुवात झाली आहे ती कोकणातून. Shivsena मंडळी ठाकरेंची असो किंवा शिंदेंची, त्यांचा जीव हा कोकणात अडकलाय आणि याचं कारण दिवंगत Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं मुंबई आणि ठाण्यापलीकडे प्रस्थ कुठे होतं तर ते कोकणात. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिंदेंची Shivsena आणि भाजपनं कोकणात जोरदार मुसंडी मारली. गुहागरच्या भास्कर जाधवांचा अपवाद वगळता ठाकरेंचा एकही आमदार कोकणात निवडून आला नाही. त्यानंतर राजापूरचे माजी आमदार राजन साळवींना आपल्या पक्षात घेऊन शिंदेंनी कोकणातून ठाकरेंची सेना हद्दपार करण्याची घोषणा केली. त्यावर उद्धव ठाकरेंनी तातडीनं कोकणातील नेत्यांसह पदाधिकाऱ्यांचीही बैठक लावली आणि अनेक सूचना दिल्या. इतकंच नाही तर त्यांनी कोकण दौराही जाहीर केला. पण ठाकरे इतक्यावरच थांबलेले नाहीत. त्यांनी पक्षातील नेत्यांची बैठक घेऊन त्यांना प्रत्येक आठवड्यासाठी एक मोठा कार्यक्रमही दिलाय. हे सगळं आपण आजच्या भागात पाहणार आहोत. पण सुरुवात करूया झिरो आवरसाठीच्या प्रश्नानं आणि त्यासाठी आपण जाऊयात पोल सेंटरला. पाहूयात आजचा प्रश्न काय होता. आजचा प्रश्न होता, एकनाथ शिंदेंचं ऑपरेशन टायगर मोडून काढण्यासाठी ठाकरे गट सक्रिय, मात्र यासाठी आता खूप उशीर झाला आहे असं वाटतं का? होय आणि नाही असे दोन पर्याय आम्ही आपल्याला दिलेले होते. मंडळी, ठाकरे गटाला त्यांच्या शिवसेनेतली बंडखोरी निस्तरायला उशीर झालाय की नाही याबाबत महाराष्ट्राचं मत हे आपल्याला लवकरच कळेल, किंबहुना त्यावर आपण नजर टाकणार. पण त्याआधी जरा मीडिया सेंटरला जाऊया आणि आपण पाहूयात ठाकरेंनी ऑपरेशन टायगर रोखण्यासाठी नेमकं काय प्लॅनिंग केलंय. ऑपरेशन टायगर कसं मोडून काढणार ठाकरे? ठाकरेंच्या शिवसेनेची दर आठवड्याला मंगळवारी Shivsena भवनात बैठक होणार. पक्षातल्या डॅमेज कंट्रोलसाठी महत्वाचे नेते घेणार राज्यभरातल्या संघटनेचा आढावा. ठाकरेंचे महत्वाचे नेते राज्यभर विविध ठिकाणी दौरे करणार. Shivsena पदाधिकारी कार्यकर्त्यांचं म्हणणं जाणून घेणार. राज्यातल्या नाराज पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार. संघटनेत विश्वास संपादन करून समन्वय राखून संघटना मजबूत करण्यावर भर देणार. ठाकरेंच्या शिवसेनेत लवकरच संघटनात्मक बदलही अपेक्षित आहेत. पक्षविरोधी काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई करणार. आणि याच संपूर्ण कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही पदाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली आहे. आज ठाकरेंच्या शिवसेनेत सध्या चौदा जणांवर नेतेपदाची जबाबदारी आहे, त्रेचाळीस जण उपनेते आहेत, दहा जण सचिव आहेत आणि त्यापैकी कोणकोणत्या नेत्यावर आठवडी बैठकांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे आपण तेही जाणून घेऊयात मीडिया सेंटरवरच्या ग्राफिक्समधून.
कोणत्या नेत्यांवर जबाबदारी बैठकांची? सुभाष देसाई, दिवाकर रावते, आदित्य ठाकरे, अनंत गीते, Sanjay raut, चंद्रकांत खैरे, भास्कर जाधव, विनायक राऊत, अनिल देसाई, अनिल परब, अरविंद सावंत, अंबादास दानवे, राजन विचारे आणि सुनील प्रभू. आणि मंडळी, ठाकरेंच्या शिवसेनेत सध्या कोकणामध्ये केवळ दोन ओळखीचे चेहरे उरले आहेत. एक भास्कर जाधव गुहागरचे आणि दुसरे सिंधुदुर्गातले वैभव नाईक. त्यापैकी भास्कर जाधवांनी गेल्या आठवड्यात संजय राऊतांसह अनेकांना चांगलंच सुनावलं होतं. पाहूयात भास्कर जाधव त्यावेळी नेमकं काय म्हणाले होते.
पक्षप्रमुख म्हणतात म्हणून आम्ही तो शब्द प्रयोग करणं हे योग्य नाही. आमचे काही नेते त्यातला प्रयोग करतात की ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊ द्या, एवढं सोपं नाही आहे. सर्रास सगळे जाऊ द्या म्हणणं एवढं सोपं नाही आहे. पक्षप्रमुखांनी म्हणणं वेगळं आणि आम्ही म्हणणं वेगळं. त्यावेळेला सिंहगड घेण्याकरता म्हणून तानाजी मालुसरे गडावर चालून गेले आणि मग उदयभानाच्या तलवारीच्या वाराला ते धारातीर्थी पडले आणि मावळे सैरावैरा व्हायला लागले. त्यावेळेला सूर्याजी मालुसरे धावत आले आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी एक शब्द वापरला तो मी वापरत नाही, त्यांनी सांगितलं अरे पळता कुठे, पळता कुठे, तुमचे परतीचे दोरच मी कापून टाकलेले आहेत. म्हणजे ज्या गडाला त्यांनी घोरपड लावून दोरानं वरती चढत गेले होते त्या दोरानं खाली उतरण्याचे मी तुमचे मार्गच बंद करून टाकलेले आहेत, गड किल्ल्याचे दरवाजे बंद केलेले आहेत. आता लढा नाही तर मरा.
आणि शिंदेंच्या शिवसेनेचं ठाकरेंच्या शिवसेनेत सुरू असलेलं ऑपरेशन टायगर या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून किशोर तिवारी हे आपल्या सोबत आहेत गेस्ट सेंटरवर. किशोर तिवारी आणि ज्योती वाघमारे, आपलं दोघांचंही स्वागत ABP MAJHAचा हा खास कार्यक्रम Zero Hour मध्ये. अर्थातच हा विषय अतिशय गंभीर आहे ठाकरेंच्या शिवसेनेच्या दृष्टीने, म्हणून पहिला प्रश्न किशोर तिवारी माझा तुम्हाला आहे. हे सगळं जे होत आहे ते निस्तरायचं कसं या दृष्टीने जी बैठक सुरू बैठक झाली आणि त्यात काही निर्णय घेण्यात आले, ते निर्णय म्हणजे उशिरानं सुचलेलं शहाणपण आहे असं राजकीय निरीक्षकांचं थेट मत आहे. तुमचं यावर उत्तर.
<laughs> असं आहे की विधानसभेच्या निवडणुकीनंतर जी परिस्थिती उद्भवली आहे त्यामध्ये काही गोष्टी चिंतनाच्या झालेल्या आहेत. तो लोकसभेत काय झालं की भरपूर यश मिळालं आणि सत्ता महाराष्ट्रात महाविकास आघाडीची येईल म्हणून अजून आमच्याकडे गर्दी झाली होती. पहिले तर ईडी, सीबीआय यांच्या भीतीपोटी लोक सोडून गेले. एकनाथ शिंदे सोबत पुष्कळ लोक सोडून गेले. नंतर लोक सोडून गेले, मात्र मी समजू शकलो की ईडी, सीबीआय यांच्या सोबत जो भाजपचा दट्ट्या होता, गौतम अदानीचे पैसे होते, त्याच्यामुळे लोक सोडून गेले असतील. मात्र आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर एक नवीन लाट आली होती, काही लोक जुडले होते, परंतु आज काय झालं की लोकसभे विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता हे नक्की झालं की आमच्याकडून कोणत्याही कमेट्या वमेट्यावर काही भेटणार नाही. हा, आमच्याकडे जे खासदार आहे, आमदार आहे, त्यांनाही निधी वगैरेचा फार गळचेपी होईल आणि एम एल सी होण्याचे चान्स फार कमी आहे, कारण एम एल सी होण्यासाठी महाविकास आघाडीची मदत घ्यावी लागेल. अशा परिस्थितीत जे लोक पद पाहिजेत, काही जमेल, काही दुकानदारी सेट होईल, असे लोक जे आहेत हा ते लोक परत चालले आहेत. तर आमच्याकडे काय आहे की uddhav thackeray यांच्याशी प्रामाणिक असणाऱ्या कार्यकर्त्यांची आणि जसं दिवाकर रावते घेतले, सुभाष देसाई घेतले, अशा प्रकारचे जे कद्दावर नेते आहेत त्यांना सोबत घेऊन पक्ष संघटना उभं करण्याची फार मोठी जबाबदारी आहे. आता तुम्ही उल्लेख केला ऑपरेशन टायगर, तर काही लोक आमच्याकडे आले, त्यांनी तिकिटा घेतल्या, निवडून आले. हा, त्या लोकांचा पहिल्यांचा प्रवास असा आहे की ते राष्ट्रवादीत होते, काँग्रेसमध्ये होते, अपक्ष होते, जिथं जमलं तिथं जमवत होते. त्यांच्या शाळा आहेत, दोन नंबरचे धंदे आहेत. असे लोक आपली सोय लावण्यासाठी कुठं जातील? काही दारूवाले आमच्याकडे आले होते.
तिव तिवारी तिवारीजी तिवारीजी हे तुम्ही सगळं सांगताय, पण हे सगळं सांगून मला वाटतं तुम्हाला जे होतंय आत्ता या क्षणी ते झाकता येणार नाही. मला ज्योती वाघमारेंकडे जायचंय. ज्योतीजी, परवा शिंदेनी,
मला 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 पूर्ण करू द्या ना, पूर्ण तर करू द्या, पूर्ण तर करू द्या.
मी पुन्हा मी पुन्हा येतो तुमच्याकडे, पुन्हा येतो. ज्योतीजी, परवा शिंदेनी असं म्हटलं की मला हलक्यात घेऊ नका, मैं जहां खडा रहता हूं लाईन वही सुरू होती है. शिंदेच्या पाठी रांगेत आता कोण कोण उभे आहेत?
<laughs> खरं तर आता किशोर तिवारीजी जे काही कारणं देत होते, मला वाटतं की दिल को बहलाने के लिए ये ख्याल अच्छा है. त्यांनी अशी अनेक कारणं याही पुढे द्यावी. ऑपरेशन टायगर खरं तर हे नाव मला वाटतं की फक्त कुठला तरी पक्षातले लोक फोडणं, कार्यकर्ते फोडणं हे या ऑपरेशन टायगरचा उद्देश नाहीच आहे. मला वाटतं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी नाळ जोडणं आणि जे मूळ शिवसैनिक आहेत, जे धनुष्य बाणावर प्रेम करतात, जे बाळासाहेबांच्या ज्वलंत हिंदुत्वावर प्रेम करतात, त्यांनी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावरती केलेलं शिक्कामोर्तब मला वाटतं या माध्यमातून आपल्याला दिसून येतं. खरं तर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जे सांगितलं की मला हलक्यात घेऊ नका, ते अगदी बरोबर आहे. कारण मागच्या अडीच वर्षाच्या काळात आपण बघितलं की अनेक क्रांतिकारी निर्णय, अनेक धडाकेबाज अशा योजना राबवून लाडका भाऊ असेल, लाडका शेतकरी असेल, लाडकी बहीण असेल, या योजनांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जनतेच्या मनावरती राज्य केलं. त्यांच्या नेतृत्वावरती न्यायालयानं तर शिक्कामोर्तब केलंच, त्यांना धनुष्यबाण दिलं, पक्ष दिला. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनतेच्या न्यायालयानं सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब केलं. आणि आज आपण बघतोय की सगळ्यात जास्त इन्कमिंग, मग ते फक्त जसं आता किशोरजी किंवा उबाठाचे अनेक प्रवक्ते किंवा त्यांचे नेते उपनेते सांगतील की ईडीला घाबरून वगैरे वगैरे, पण इथे जर एखादा चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सर्वसामान्य शिवसैनिक, ज्याला कोणतंही पद नकोय, ज्याची कोणतीही प्रॉपर्टी नाहीये, तो सुद्धा जर एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून भगवा खांद्यावरती घेतोय, धनुष्यबाण हातामध्ये घेतोय, मला वाटतं की आता तरी यांनी डोळे उघडायची वेळ आलेली आहे.
हाच मुद्दा घेऊन मी पुढे जातो.
त्यांनी आता जे काही
किशोरजी, आत्ता तुमची डोळे उघडायची वेळ झाली आहे असं म्हणताय ज्योती वाघमारे, आणि अडीच ते तीन वर्ष झाली आहेत खऱ्या अर्थानं ठाकरेंच्या शिवसेनेतली बंडाची भाषा काही थंड होताना दिसत नाहीये. माजी नगरसेवक, माजी आमदारही अखेरचा जय महाराष्ट्र करतायत. काय कारण आहेत, का नाराज आहेत लोक?
एक स्पष्ट बोलतो मी की एकनाथ शिंदे साहेब जेव्हा सोडून गेले तेव्हा मी त्यांच्या जवळच होतो.
हम्म हम्म.
अकरा लोक घेऊन गेले होते, नंतर सारे लोक सागर बंगल्यावरून गेले आणि पक्ष फोडला तो माझे मित्र devendra fadnavis यांनी. आणि त्याच्यानंतरच्या निवडणुका कशा झाल्या, निवडणूक आयोगानं तसं NCP आणि Shivsena अधिकृत केली पक्ष फोड्यांना, हे सगळं मी पाहिलं आहे. तर त्याच्यामुळे ईडी सीबीआयच्या भीतीपोई रवींद्र वाईरकर पाहा रडत रडत गेला होता शेवटी. तर असं आहे की आता जे लोक चालले आहेत त्यांच्याबद्दल चिंता जर uddhav thackeray करत असतील तर ती फार संवेदनशील बाब आहे. कारण राजन साळवी गेले तर आमचे नेते म्हणायला लागले की ज्याला जायचं असेल जाय, फरक पडत नाही. एक कार्यकर्ताही जर सोडून जात असेल तर फरक पडत नाही. मात्र निवडणुकीच्या वेळेस तिकीट विक्रेते बसले होते आमच्या इथे, तर ते तिथे खूप तक्रारी आहेत ना, यांच्या कार्यपद्धतीवर तक्रारी नाही आहेत का? हा, विनायक राऊत, Sanjay raut, मिलिंद नार्वेकर हे टोल लावून बसले, लोकांना भेटू देत नाही. अरविंद सावंत यांच्या विरुद्ध खूप तक्रारी आहे आणि हेच लोक लोकांच्या घराणी ऐकायला जातील तर मला वाटते सुभाष देसाई झाले, अनिल देसाई झाले, हा दिवाकर रावते झाले, यांच्यासारखे सिनियर लोकांना पाठवायला पाहिजे. आणि ज्या लोकांनी घोळ केला आमच्या पक्षात लोकांना अ पहिले तिकीट द्यायची नंतर शिवबंधन बांधायचं असाही प्रकार झाला आहे. तर याच्यावर आता उद्धवजी सिरियस झालेले आहे. हे बघा, आजकालच्या परिस्थितीमध्ये राजकीय नेत्यांना संघर्ष करायचाच नाही. विरोधी पक्ष नेते अरे अख्खी Shivsena काय दहा बारा वर्ष सत्तेत राहिलेली आहे. आम्हाला सत्तेची तेवढा मोह नाही. आमच्या समाजकारणाची जबाबदारी आमच्यावर आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये एक मिनिट एक मिनिट
तुमच्यावर समाजकारणाची जबाबदारी हा मुद्दा घेऊन मी पुढे जातो. ज्योतिजी, ज्या पद्धतीनं आता ऑपरेशन टायगर सुरू आहे आणि शिवसेनेतल्या म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेतल्या एक एका माणसाला तुम्ही गळाला लावतायत, मुंबई ठाण्याच्या पलीकडे जर पाहिलं तर जेव्हापासून Shivsena एकसंध होती तेव्हापासून कोकण हा जिव्हाळ्याचा विषय होता आणि म्हणूनच आता वैभव नाईक आणि भास्कर जाधवांवर तुम्ही लक्ष केंद्रित केलंय, कारण गेल्या काही दिवसांपासून चित्र असं दिसतंय की वैभव नाईक आणि भास्कर जाधव यांच्यावर आता शिंदेंच्या शिवसेनेनं लक्ष केंद्रित केलंय.
अ, खरं तर दादा आत्ता किशोरजींनी मला वाटतं आमचीच बाजू मांडली आणि स्वतःच्याच पक्षाची पोलखोल केलेली आहे की त्यांनी अगदी उघडपणानं आजच्या जाहीर चर्चेत मान्य केलं की त्यांच्या उबाठामध्ये तिकीट विक्रीचं दुकान थाटलेलं होतं आणि अनेक दुकानदार त्या टोलच्या ऑफिससारखं तिथे बसलेले होते. मला वाटतं हे सुद्धा कदाचित या गळतीचं कारण असावं. मला या ठिकाणी एक प्रामुख्यानं गोष्ट सांगावीशी वाटते की माननीय एकनाथजी शिंदे साहेब आमच्या पक्षाचे मुख्य नेते, ते नेहमी म्हणतात की बाळासाहेब ठाकरे हे आपल्या सहकाऱ्यांना सवंगड्याप्रमाणे वागवायचे आणि उद्धवजी ठाकरे मात्र आपल्या सहकाऱ्यांना घरगड्याप्रमाणे वागवतात. आणि त्यामुळे तुम्ही बघा ना की छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य निर्माण झालं त्यावेळे त्यामध्ये सगळ्या मावळ्यांचा सुद्धा रोल तितकाच महत्वाचा होता. परंतु आज जर उद्धवजी कुठले म्हणजे राजन साळवींच्या सारखा मोठा नेता जाताना ज्यांना जायचंय त्यांना जाऊ द्या म्हणत असतील, किंवा जर कोणी बाहेर जात असेल तर हा कचरा गेला बरं झालं, अशा पद्धतीनं जर वागणूक कार्यकर्त्यांना दिली जात असतील तर मला सांगा की याचं काय करणार? मला वाटतं की थोड्या दिवसांनी उबाठामध्ये फक्त उद्धवजी, आदित्यजी आणि Sanjay raut आणि कदाचित मला वाटतं की सुषमा अक्का किंवा आमच्या प्रियांका अक्का एवढ्याच राहतील, बाकीचं कोणीच राहणार नाही. कारण त्यांनी ज्या पद्धतीने बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली ते लोकांना आवडलेलं नाहीये. आजच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी राहुल गांधींनी श्रद्धांजली वाहिली. अहो मला सांगा की जयंतीला श्रद्धांजली वाहत नाहीत एवढा साधा कॉमन सेन्स हा राहुल गांधींना नाहीये का?
आपण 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 या मुद्द्यासाठी वेगळी चर्चा घेऊया. मला पुन्हा मला पुन्हा जायचंय किशोर तिवारींकडे.
नाही, त्या बाबतीत
किशोरजी, जेव्हा पक्ष संघटना बांधायची असते हे सोपं नसतं. आज जी परिस्थिती ठाकरेंच्या शिवसेनेसमोर आहे, उद्धव ठाकरेंसमोर आहे, नव्या ताकदीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, स्थानिक पदाधिकारी जे आहेत हे आणणार कुठून? कारण वरची जी मंडळी जेव्हा जातात त्यांच्याबरोबर त्यांचे शेकडे जे शेकडांनी जी माणसं असतात त्यांच्यासोबतची ती देखील जाताना दिसत आहेत.
असं काहीच नसतं. मी एक सांगतो तुम्हाला, पक्षात काही लोकांनी आपली दुकानदारी थाटली आहे, त्यांना हाकलणं गरजेचं आहे आणि त्यांना हाकलणं गरजेचं आहे ही गोष्ट उद्धवजीच्या लक्षात येईल. पण उद्धवजी काय करू शकतात? तेच लोक आता पक्ष चालवतात, सचिव पदावर आहे, सगळं आहे, त्या सगळ्यांना बाजूला काढायला वेळ लागेल. तर मी जे कार्यकर्ते आहेत त्यांना दुसऱ्या फळीचे त्यांना चान्स भेटेल आणि आमूलाग्र हा परिवर्तन संघटनेत होणं गरजेचं आहे. पोटभरू लोक, कार्यकर्त्याकडून पैसे उपडणारे लोक, ह्या लोकांना बाजूला ठेवणं गरजेचं आहे. आता आम्हाला आव्हान आहे संघटना बांधणीचं. दुसरं सगळ्यात महत्वाचं आंदोलन आहे की जे devendra fadnavis म्हणतात की पर्सनल सेक्रेटरी आणि सेक्रेटरीज पैसे खात आहेत एकनाथ शिंदेचे आणि अजित पवारांचे, त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागेल. जे लोक जेलात जायला, चौकशीला भीतात ते लोक सोडून जातील ना, जाऊ द्या त्यांना. गर्दीत आलेले लोक गर्दीतच जातात, तर जाऊ द्या ना. मला हे नाही म्हणायचं, आम्हाला समाजातील चांगल्या लोकांना घेऊन Shivsena पुढे रेटायची आहे. प्रबोधनकार ठाकरेची जी लाईन घेतली होती उद्धवजींनी, सामाजिक न्याय आणि समतावाद, त्याच्यावर आम्हाला पुढे रेटायचं आहे. उद्धवजींना संघर्ष आहे, करतील ते संघर्ष. एक आर्थिक कार्यक्रम, ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कार्यक्रम आणि सामान्य जनतेचा साठी, रोजगारांसाठी एक आर्थिक कार्यक्रम आणि विकासाचा मॉडेल आम्हाला सादर करायचा आहे.
हम्म त्यासाठी उद्धवजी संघर्ष करतील.
त्याच्यासाठी उद्धवजींना एक मिनिट एक
मला ज्योती वाघमारेंकडे जायचंय, आपल्याकडे वेळ कमी आहे. किशोरजी, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या ज्या बंडाने साधारण अडीच वर्षांचा काळ लोटलाय आणि त्यांनी टाकलेली ठिणगी आहे ती अजूनही विझायचं काही नाव घेत नाहीये. अजूनही एका मागोमाग एक नेते तुमच्याकडे येत आहेत. तुमचं नेमकं लक्ष आता काय आहे?
जनतेचा विकास आणि लोकांच्या समस्या सोडवणं हेच आमचं लक्ष आहे. किशोरजींनी आताच बोलताना सांगितलं की उद्धवजी काय करणार, अशी हतबलता त्यांनी या ठिकाणी दाखवली. जनतेला हतबल नेता आवडत नाही, त्यांना ताट कण्याचा ताट बाण्याचा एकनाथजी शिंदे साहेबांच्या सारखा डॅशिंग आणि धडाकेबाज नेता आवडतो की जो मुख्यमंत्री असतानाही म्हणायचा की मी सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर कॉमन मॅन आहे, आणि आता डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे. आता ऑपरेशन टायगर यशस्वी होतंय कारण उद्धवजींनी जे ऑपरेशन काँग्रेस राबवलं ना ते शिवसैनिकांना रुचलं नाही. असं म्हणतात की बगावत करने के लिए कलेजा चाहिए, तलवे चाटने के लिए तो सिर्फ जीभ काफी है, और इतिहास बगावत करने वालों का लिखा जाता है, तलवे चाटने वालों का नहीं लिखा जाता. ज्या पद्धतीनं उद्धवजींनी शिवसेनेची आक्रमकता ही काँग्रेसच्या पायाशी गहाण टाकली ना, ती कुठेतरी शिवसैनिकांना रुचत नाहीये, पटत.
ज्योतिजी, मला आता वेळ कमी आहे. किशोरजी, काय शायरीत उत्तर देऊ शकता तुम्ही? अतिशय अर्ध मिनिट आहे माझ्याकडे, फक्त अर्ध मिनिट आहे.
नाही नाही, एकनाथ शिंदे एक चांगले कार्यकर्ते आहे, ते आमच्या पक्षातून सोडून गेले तर विष्ठा गेली वगैरे हे जे बोलण्यात आलं होतं त्याच्यामुळे अनेक क्षेत्र शिवसैनिक आहत झाले होते. मात्र आज जे शिवसैनिक चालले आहेत ना त्यांना कळलंय की पाच वर्ष आपलं काही जमत नाही इकडं म्हणून चालले आहेत. तर जे लोक सत्तेच्या प्रेमात आले होते व त्यांना पद वगैरे पाहिजे असतील.
सत्तेच्या प्रेमात आल्यामुळे लोक चालले आहेत. मला वाटतं किशोरजी तुम्ही पुन्हा पुन्हा तेच मुद्दे रिपीट करताय, पण दोघंही तुम्ही या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल दोघांचेही आभार. वळूयात पुढच्या भागात. आणि आता वेळ झाली आहे आपल्या आजच्या प्रश्नावर एबीपी माझाच्या प्रेक्षकांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्याची आणि त्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला. पण आधी पाहूयात की आपला प्रश्न काय होता. आजचा प्रश्न, एकनाथ शिंदेंचं ऑपरेशन टायगर मोडून काढण्यासाठी ठाकरे गट सक्रिय, मात्र यासाठी आता खूप उशीर झालाय असं वाटतं का? होय आणि नाही असे दोन पर्याय आम्ही आपल्याला दिलेले होते, त्याच्यावरती आपला कौल आम्ही जाणून घेऊ. पण आधी पाहूयात आपल्या प्रतिक्रिया. शंतनू गौतम एक्सवर म्हणतायत, उद्धव ठाकरे आणि त्यांची सेना अजून झोपेत आहे, सारे लोक डोळ्यासमोरून निघून जात आहेत, ते शिंदे सगळा राजकीय खेळी करून मोकळे झाले आहेत, वेळ निघून गेली तरी हे अजून काही जागे झालेले नाहीत. यूट्यूबवर सुजय पाटील म्हणतायत, जे काही होतंय ते पाहत राहणं आणि नंतर सर्वजण एकत्र येणं, राजकारणात पक्क असंच का असं काहीच नसतं, ना शत्रू ना मित्र, फक्त स्वार्थ. फेसबुकवर मिलिंद पारकर म्हणतायत, काहीही काळजी ना करतायत, त्या शिलेदारांना बरोबर घेऊन पक्षाची पुनर्बांधणी करा, ठाकरे नवा नावाचा प्रभाव अजून कायम आहे. इंस्टाग्रामवर भावेश दळवी म्हणतायत, हो आता खूप उशीर झालाय, साहेबांनी या गोष्टीसाठी खूपच उशीर केलाय. आणि आता पाहूया झिरो आवरच्या प्रश्नावर एबीपी माझाच्या प्रेक्षकांनी दिलेला कौल काय सांगतो आणि त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आपला प्रश्न काय होता? एकनाथ शिंदेंचं ऑपरेशन टायगर मोडून काढण्यासाठी ठाकरे गट सक्रिय, मात्र यासाठी आता खूप उशीर झाला असं वाटतं का? एकूण मतं तीस हजार आली यूट्यूबला, होय असं म्हणतायत चौऱ्याहत्तर टक्के प्रेक्षक, सव्वीस टक्के म्हणतायत नाही. मंडळी, ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीची स्थापना झाली. काही दिवसांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि तेव्हापासूनच खरं तर एकसंध शिवसेनेला घरघर लागली. एरवी सत्ता मिळाल्यावर पक्ष मजबूत होता, त्यांचा विस्तार होतो. शिवसेनेचं मात्र याच्या नेमकं उलटं झालं आणि याचं एक संभाव्य कारण म्हणजे मोजक्या लोकांना देण्यात आलेलं महत्त्व आणि एकनाथ शिंदे आणि त्यांच्या प्रभावळीतल्या नेत्यांकडे झालेलं दुर्लक्ष.
पक्ष संघटना कुठलीही असो, त्यात काम करणाऱ्या लोकांच्या इच्छा, आकांक्षा आणि महत्वाकांक्षाही असतात. त्यांनाही आयुष्यात पुढे जायचं असतं. पण वारंवार त्याच त्याच लोकांना पदं मिळत असतील आणि प्रसंगी तक्रार करण्यासाठी सर्वोच्च नेत्याला भेटताही येत नसेल तर अनेकांची कुचंबणा होते. दुसरं एक संभाव्य कारण म्हणजे दिलेल्या पदांचा सतत उद्धार करून दाखवणं. आम्ही हे दिलं, आमच्यामुळे तुम्ही मंत्री झालात वगैरे वगैरे. उद्धव ठाकरेंनी ज्यांना मंत्रिपदं दिली त्या सर्वांनी पक्षासाठी प्रचंड कष्ट घेतले होते. एकनाथ शिंदे, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, रामदास कदम अशी कितीतरी नावं सांगता येतील. शिंदेंचं बंड हे कुणाला पटतं, कुणाला नाही पटत, पण शिंदेंनी पक्षासाठी मेहनत घेतली नाही असं कुणीही म्हणू शकत नाही. पक्षप्रमुख या नात्यानं ताकदीच्या नेत्यांना जपावं लागतं. सोडून जाताय तर जा, आम्हाला फरक पडत नाही. सोडून जाणारे सगळे गद्दार, बंड करणाऱ्यांनी आईचं दूध विकलं असं म्हणून पक्षात असलेले नेतेही दुखावतात. हे बहुधा उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांच्या कधी लक्षात आलं नाही. तिसरं कारण म्हणजे आत्मपरीक्षणाचा अभाव. लोकसभा निवडणुकीत तुलनेनं चांगलं यश मिळाल्यावर हा कसा भाजपचा पराभव आहे असं उद्धव ठाकरे सांगू लागले, पण विधानसभा निवडणुकीत सुपडा साफ झाल्यावर Sanjay raut ईव्हीएमवर खापर फोडू लागले. काळ बदललाय, लोकांचे विचारही बदलले आहेत, त्यांना रडीचा डाव आवडत नाही. बरं, या सगळ्यात भर म्हणजे दोन हजार एकोणीस साली हिंदुत्ववादी भाजपची साथ सोडून उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेले. त्यांचे नेते या निर्णयाचा कितीही बचाव करत असले तरी जनतेला ते पटलेलं नाही हे विधानसभेच्या निकालावरून स्पष्ट झालं असं म्हणायला नक्कीच जागा आहे. उद्धव ठाकरे आणि अमित शहांमध्ये बंद दाराआड काय चर्चा झाली होती याच्याशी जनतेला काहीही देणं घेणं नाही. निकाल लागल्यावर ठाकरेंनी भाजपला डच्चू दिला तो केवळ मुख्यमंत्रीपदासाठी असं अनेकांचं मत आहे. ते नाकारता कसं येईल का याचा विचार ठाकरे गटाच्या नेतृत्वानं करायला हवा. उद्धव ठाकरे त्यांच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाण्याच्या निर्णयाची अजूनही भलामण करताना दिसतात आणि म्हणूनच पक्षातील नेत्यांना जपण्यासाठी त्यांनी आता सुरू केलेले प्रयत्न म्हणजे उशिरानं सुचलेलं शहाणपण आहे असं अनेक राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.